नमस्कार, Mi Sushama तुमचं माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर आज आपण पनीरची भाजी बनवणार आहोत. तर याआधी आपण पनीरच्या खूप साऱ्या रेसिपी बघितल्या आहेत. तर ही आपण थोडासा वेगळा मसाला वापरून ही पनीरची भाजी आपण बनवणार आहोत, पण चवीला एकदम भारी लागेल आणि तुम्हाला नक्की रेसिपी आवडेल. चला तर आपण हा कोणता मसाला टाकून ही भाजी बनवायची ते आता आपण बघणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा मी गॅसवर एक कढई ठेवले. कढईत मी 2 चमचे तेल ओतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर मी लसणाच्या 5 ते 6 पाकळ्या अशा बारीक कट केलेल्या आहेत, त्या याच्यामध्ये छानसं तेलात परतायचं आहे. त्यानंतर मी खोबरं बारीक केलेलं आहे, ओलं खोबरं आहे ते याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. तर ते आपण व्यवस्थित तेलात मस्त असं परतून घ्यायचं आहे. एक 2 ते 3 मिनटं आपल्याला तेलात छान परतायचं आहे. तर आता मी याच्यात जिरं ॲड करत आहे. तर जिरं मी 1 चमचा जिरं याच्यामध्ये वापरलेलं आहे. तर जिरं पण आपण ह्याच्यामध्ये छानसं मिक्स करून घेऊया. त्यानंतर मी 2 टोमॅटोची प्युरी केलेली आहे ती याच्यामध्ये ओतलेली आहे. तर ही व्यवस्थित असं आपण आता याच्यात मिक्स करून घेऊया. तर हे छानसं मिक्स झालेलं आहे. तर याच्यात आपण काही मसाले ॲड करूया. तर मी हळद टाकलेली आहे 1 चमचा. त्यानंतर मी धणे पावडर टाकलेली आहे याच्यामध्ये. धणे पावडर मी 2 चमचे वापरलेले आहे याच्यात. तर हे छानसं आता आपण मिक्स करायचं आहे. तर हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत लाल तिखट. तर लाल तिखट तुम्ही चवीनुसार कमी जास्त करू शकता. तर याच्यात मी 2 चमचे लाल तिखट वापरलेली आहे. तर ही पण आता आपण व्यवस्थित याच्यात मिक्स करून घ्यायची आहे. तर त्यानंतर आता आपण यामध्ये पाणी ॲड करायचं आहे, जेणेकरून हा मसाला छानसा आपण व्यवस्थित शिजवून घेऊया. त्यानंतर मी याच्यामध्ये बटर ॲड करत आहे. तर बटर आपण याच्यातच व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर हे मिक्स करून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये हिरवा वाटाणा वापरणार आहोत, जो आपण भिजत घातलेला होता. तुम्ही मटार घातले तरीसुद्धा चालतील. तर हे छानसं मिक्स करून घेऊया. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये बटाटा घेतलेला आहे. मी 2 बटाटे त्याचे वरचं साल काढून असे बारीक कट करून घेतलेले आहेत, कारण वाटाणा आणि बटाटा हा शिजण्यासाठी थोडासा वेळ जास्त लागेल. तर पनीर आपण नंतर ॲड करणार आहोत. तर यामध्ये आता आपण पाणी ॲड करून एक 2 मिनिटाला छानशी वाफ काढून घ्यायची आहे, जेणेकरून वाटाणा आणि बटाटा हा छानसा शिजेल. तर याच्यावरती झाकण ठेवून आपण याला एक छानशी वाफ काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकताय थोड्या वेळानंतर आपलं छानसं बटाटा आणि मटार थोडंसं शिजलेले आहेत. तर त्याच्यामध्ये बघू शकता आता तुम्ही व्हिडिओत. तर त्याच्यामध्येच आता आपण पनीर ॲड करणार आहोत.
तर याच्यात आपण पनीरचे क्यूब्स टाकून घेऊया. तुम्ही पनीर तुम्हाला हव्या त्या आकारचे कट करू शकता, मोठे किंवा एकदम छोटे छोटे असे. तर हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला ग्रेव्ही जास्त पातळ हवी असेल तर तुम्ही याच्यात थोडंसं पाणी ॲड करू शकता. तुम्ही याच्यामध्ये एक बाउल पाणी परत ॲड केलेलं आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. तर हे छानसं मिक्स करायचं आणि परत याला एक वाफ छानशी काढून घेऊया. परत याच्यावरती एक झाकण ठेवून याला छानशी वाफ काढून घेऊया. आणि एक साधारण 2 ते 3 मिनिटात आपली मस्त अशी ही पनीरची भाजी तयार झालेली आहे. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.